फ्रेंड्स, मी दीपाली, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळीच मी गार्डनमध्ये आलेले आहे. तर संध्याकाळी गाडीला बसायचं आहे, म्हणजे मुंबईला जाणार आहे आम्ही सर्वजण. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पपईची झाडं आहेत आणि घराच्या बाजूलाच एक पपईचं झाड आहे ना, तिथल्या पपया काढलेल्या आहेत, तुम्ही पाहिल्या असतील. त्या नसल्या पाहिल्या तर व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला पाहायलाच मिळतील. पण आता इथे पाहूया, ज्या पिकलेल्या आहेत त्याच काढणार आहे. चला, आई जेवण बनवते, पटापट कामावरून घ्यायचेत, कपडे वगैरे धुवायचेत आणि भराभरी पण करायची. भाजीपाला घेतलाय तो नाही,
हां, खालची खालची, हा वरची.
अशी पिळं देऊ.
हां,
ठीक आहे, ह्याचा आता खाली ठेव,
ठेवून दे तिथे, ठेव तिथे. अरे खाली ठेव नाही, तिथे वरती ठेव ना. हम्म.
तिकडे बघ.
वरची वरची, हा वरती.
आणि आमच्या झाडाच्या पपया काढलेल्या आहेत, अजून भरपूर आहेत, कच्च्या आहेत पण त्या.
बकरी.
बकरी. <laughs> तर काल भरपूर अशी आम्ही वांगी तोडली, म्हणजे 4-5 निघाली. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी गार्डनमध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा हे मोठं वांगं दिसलेलं आहे. आणि मी आतल्या साईडला नाही गेली, कारण आतल्या साईडला भरपूर असे काटे लागतात अंगाला वांग्याचे. तर संचलच्या बाप्पांनीच काढलेलं आहे ते वांगी. अजून आहे? हां, नको, लई छोटे आहे, राहू दे ते. का तेवढंच काढायला पाहिजे, नंतर निबर होतात ना. काढा मग.
अरे आपल्या
आपलूच्या. तर या ठिकाणी आमच्या ह्या झाडाची एकच पपई काढलेली आहे, दुसऱ्या आहेत भरपूर अशा कच्च्या आहेत, पण जास्त काढून काय करणार, कमी घ्यायच्या. <laughs> 4-5 झाल्या बस झाल्या, जास्त खायला होत नाही. ते संचू घेऊन जा बघा.
तोंड बघ कसं.
<laughs> ए हा कढीपत्ता असतं काय
हा,
म्हणून बोलतोय,
पण.
ते थंडीत पडतात.
कुणी असं फिरू नये.
ठेव ते तिकडे टाक.
बिना चपलीचं.
मी आली देऊन येऊन ग. थांबा इथे, अजून येतं नाव काढायचे, अजून का ते आईला पाहिजे देऊन येते.
हम्म.
तुम्ही थांबा इथे.
काय
कढीपत्ता ताजा ताजा वास वालाय, भरपूर छान वास येतोय.
गावठी
गावठी कढीपत्ता बस झाला ना एवढा?
आपल्याला.
सगळ्याला काय दिले कशाला लागतं? डाग मोत काढून टाकून नंतर ते पानं स्वच्छ होतील ना.
हम्म.
तर या ठिकाणी मी कढीपत्ता तोडलेला आहे आणि भरपूर असा कढीपत्ता घरामध्येही नेऊन ठेवलेला आहे. तर कढीपत्त्याचा वास म्हणलं ना भरपूर छान येतोय ना. हा कढीपत्ता आपण आमटीसाठी वापरला ना ते आमटीलाही फ्लेवर खूप छान येतो. तर चला आम्ही कढीपत्ता वगैरे काढून घेतलेला आहे, पपया काढून घेतले आहे, वांगी, मिरच्या, गावची ताजी ताजी भाजी खाण्याची मजा काही वेगळीच असते. आणि सकाळ सकाळी एक मावशी आलेल्या दारावरती, त्यांच्याकडून आईने करडीची भाजी घेतलेली आहे. ती भाजी तुम्हाला दाखवते. भरपूर अशी भाजी घेतली सर्वांसाठी.
किंमत
20च्या 3,
मुंबईला किती भेटते?
20ला 30ला एक भेटते. इथं 20च्या 3 घेतले आईने.
हम्म.
चला कोरफड नको मला, ते गळायला, ते गळून झालं का दुपारपर्यंत भरूया. हा
कुठे ठेवतेस?
इथे ठेवते ना कुठेतरी दगडावर. आपू हा
हम्म.
<laughs> कोरफड आयुर्वेदिक असते,
मागे दगड आहे तू तो दगडावर ठेव ना.
त्याच्यावरच ठेवू ना. खूप छान वाटते ना, केसाला पण लावायला चांगली असते. मध्यंतरी पण घेतलेली मी,
तो की या जायला अडचण होणार आहे.
मोठ्या मोठ्या कापते ना
ही एक काप.
ही ना.
हम्म.
आणि ते छोटे ते आलेले तुकडे पण कापून टाक. हो, ते तिकडचे पलीकडचे.
हे ही तिकडचं हे कशाला हो, नको हे मोठ्याच घेऊ द्या,
ते पलीकडचे कापलेले हा ते काढ. मग ते मग खालचा पण घे ना खालचा.
मोठ्या मोठ्याच घेऊ द्या. काय असेल तसं हे करू. बरं झालं की एवढ्या काय करायचं मग?
हम्म.
हं? तर एवढा कोरफड मी तोडून घेतलेला आहे मुंबईला नेण्यासाठी. तर कोरफडीचा भरपूर असा आपण वापर करू शकतो, आयुर्वेदिक आहे, चेहऱ्यासाठी, केसांसाठी यूज करू शकतो. कोण कोण खाण्यासाठीही अनुशापोटी कोण कोण कोरफडही खात आहे ना. कशासाठी खातात ती?
हम्म?
ॲसिडिटी वगैरे है ना, ॲसिडिटी वगैरे होऊ नये म्हणून कोरफड खाल्ली जाते.
ॲसिडिटी. हम्म.
तर माझ्या लग्नानंतर मी पाहिलेलं माझी सासूबाई रोज सकाळची कोरफड खायच्या. तर चला कामावरून काळोख दिसतोय ना.
टाक.